श्रीरामपुरात पोलिसांनी वाहनांवर धडक कारवाई केली आहे. दोन दिवसांपूर्वी अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी श्रीरामपूर पोलीस ठाण्याला भेट देऊन अवैध धंदे, वाढत्या चोऱ्या अशा विविध गुन्हेगारीची माहिती घेतली. त्या अनुषंगानं पोलिसांना काही मार्गदर्शक सूचना केल्या. त्याचाच एक भाग म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी त्यांच्या पथकासह शिवाजी चौकामध्ये सापळा लावत वाहनांची तपासणी मोहीम चालू केली. यात विना number plate, fancy number plate, काळ्या काचा, कर्णकर्कश आवाज असलेल्या सायलेन्सरच्या बुलेट गाड्या, विना लायसन आणि पेपर नसलेल्या गाड्या, ट्रिपल सीट अशा वाहनांवर जप्तीसह दंडात्मक कारवाई करण्यात आली. स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी कारवाईमध्ये सहभाग घेतल्याचं दिसून आलं. श्रीरामपूर तालुक्याचे तहसीलदार मिलिंद वाघ यांनी देखील या कारवाईची दखल घेत पोलीस प्रशासनाविषयी समाधान व्यक्त केलंय. भविष्यातही सदर प्रकारच्या कारवाया चालू राहणार असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. अचानक झालेल्या या कारवाईमुळे मात्र श्रीरामपूरकरांची चांगलीच तारांबळ उडाली होती. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की नागरिकांनी वाहनांच्या आणि रहदारीच्या नियमांचं काटेकोर पालन करून रस्त्यावर प्रवास करावा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं.
मोटरसायकल चोरी तसेच अ, वाहतूक व्यवस्थेमध्ये जे अनियमितता आहे त्याला प्रतिबंध करण्यासाठी माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने आज अ, श्रीरामपूर शहरात नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सध्या तीन क अधिकारी आणि दहा कर्मचारी आणि एक आर पथक आम्ही सामील करून घेतलं आहे. सर्व विना नंबर प्लेटच्या मोटरसायकल ताब्यात घेऊन त्यांच्या मालकाबाबत खात्री करून त्यांच्यावर दंड आकारणी करण्यात येणार आहे. इतर अनियमितता आढळली तर त्यांच्यावर पण दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
ज्या काळ्या काचा आहेत त्या संदर्भात आपण काय
काळ्या काचांच्या गाड्यांवर पण त्यांना त्या काळ्या फिल्म काढून दंडात्मक कारवाई करण्यात येते.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.